कष्टानं उभा राहिलेली ही मुलगी जर आत्महत्या करते तर आपल्याला आठवत असेल रोहित वेमुलाला आत्महत्या करावं लागते तर रोहित वेमुला ते डॉक्टर पायल तडवी ते डॉक्टर संपदा मुंडे हे जर बघितलं तर कारणं जरी वेगवेगळे असतील तरी हे व्यवस्थेचे बळी आहेत संपदाचा हा जो चौकशी समितीचा अहवाल त्यांनी दिलेला जो अर्ज आहे ती एका अर्थानं सुसाईड नोटच आहे त्याचं कारण असं आहे की त्या दोन पाच वर्ष महिन्यापूर्वापासनं या सगळ्या गोष्टीचा विचार करतायत पोस्टमॉर्टम त्या त्यात हो होणारं प्रचंड मोठ्या प्रमाणात करप्शन डॉक्टरांवरती आणि पोलीस आणि एकूण मेडिकल प्रोफेशनमध्ये असणारं जे स काही संगणमत आहे ते फक्त त्या परिसरात किंवा त्या, त्या पोलीस स्टेशना पोलीस स्टेशनच्या अखताऱ्यात घडणारी घटना गंड़ना नसून महाराष्ट्राच्या दृष्टीने ही अतिशय गंभीर घटना आहे त्याच्यामुळं चौकशी समितीमध्ये डॉक्टर संपादा मुंडेंचा जो काही अर्ज आहे तो अर्ज आणि त्या अर्जात उल्लेख झालेली जे कोणती व्यक्ती आहेत अधिकारी आहेत ज्या कोणा लोकांची नावं आलेली आहेत या सगळ्या लोकांना या प्रकरणात सह आरोपी केलं पाहिजे आणि माझी मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की एकूण राज्यामधल्या पोलीस प्रशासनानं जर पलटण आणि त्या परिसरातल्या पोलीस स्टेशनच्या अखत्यात या गोष्टी घडत असतील तर या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रात इतर ठिकाणीही प्रत्यक्ष प्रत्यक्ष घडत आहेत घटना झाली म्हणून आपल्याला कळतंय चौकशी समितीला हा अर्ज त्यांनी दिलेला आहे म्हणून महाराष्ट्रात काय होतं आहे याचा आपल्याला माहिती मिळालेली आहे परंतु संबंध राज्यामध्ये या प्रकारच्या घटना घडत गट असतील तर राज्याच्या दृष्टीने अतिशय गंभीर आहे त्यामुळे मला असं वाटतं की डॉक्टर मुंडे यांचा हा जो काही दुर्दैवी मृत्यू आहे आत्महत्या आहे हे या, या व्यवस्थेचं अपयश आहे आणि एक संवेदनशील माणसांनी या सगळ्या व्यवस्थेकडे अतिशय गांभीर्यानं बघितलं पाहिजे आणि भविष्यात अशा प्रकारचा बळी जाणार नाही किंवा भविष्यात अशा प्रकारच्या संवेदनशील डॉक्टरांना आपला जीव गमावा लागणार नाही यासाठी तुम्ही आम्ही आपण सगळ्यांनी एकरूप होऊन प्रयत्न केला पाहिजे ओके ओके